नमस्कार, मी वैशाली, Vaishali Kitchen Recipe's मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज गणेश जयंती निमित्त मी इथे बाप्पाच्या प्रसादासाठी चुरमा लाडू बनवले आहेत. हे बघा, अगदी झटपट आपले चुरमा लाडू बनवून अगदी मस्त तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आपण आज इथे चुरमा लाडू बनवतोय. तर हे बघा, हे चुरमा लाडू बनवण्यासाठी इथे एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे, पाव वाटी बारीक बेसन पीठ आहे आणि इथे पाव वाटी मी तूप घेतलेलं आहे, साजूक तूप आहे हे. आता सर्वात प्रथम इथे एका मोठ्या बाउलमध्ये आपण हे गव्हाचं पीठ घालून घेऊ. त्यानंतर अगदी बारीक असा हा रवा, त्यातच आपण बेसनही घालून घ्यायचं आहे आणि त्यावरती तूप घालून हे तूप आपल्याला सर्व पिठांना अगदी छान चोळून घ्यायचं आहे. म्हणजे आपले हे जे चुरमा लाडू आहेत ते अगदी छान मस्त दाणेदार तयार होतील. इथे तूप आपण पिठाला व्यवस्थित चोळून घेतले की त्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे. इथे पीठ आपल्याला अजिबात पातळ करायचं नाही, तर अगदी घट्ट असं ठेवायचं आहे. हे बघा, आणि आता याचे आपण अगदी छोटे छोटे असे मुटके तयार करून घ्यायचे. मुटके जे आहे ते आपण छोटे छोटेच करायचे आहेत, खूप जास्ती जाड नको आहे. अगदी या प्रकारे आपण सर्व पिठाचे मुटके तयार करून घेणार आहोत. हे बघा, इथे सर्व पिठाचे मी असे छोटे छोटे मुटके तयार करून घेतले. आता हे जे मुटके आहेत त्यांना आपण तुपात तळून घेणार आहोत. त्यासाठी ते कढईमध्ये मी तूप घालून घेतलेलं आहे. हे साजूक तूप आहे. या साजूक तुपामुळे हे मुटके अतिशय मस्त रुचकर लागतात.
इथे सर्व मुटके जे आहेत ते तुपामध्ये मी घालून घेतलेले आहेत आणि अगदी मंद आचेवरती आपल्याला या मुटक्यांना अगदी छान ब्राऊन कलरवरती तळून घ्यायचे आहेत. हे बघा, तळत असताना कुठलीही घाई गडबड करायची नाही, नाही तर आपले मुटके जे आहेत ते आतून कच्चे राहू शकतात. इथे अगदी मंद आचेवरती आपण हे तुपामध्ये मुटके जे आहेत ते अगदी मस्त ब्राऊन कलरवरती तळून घेतलेले आहेत. आता यांना मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि हे मुटके थंड झाले की या मुटक्यांना आपण अगदी छान कुस्करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि या तुकड्यांना आपण मिक्सरमध्ये बारीक फिरवायचं आहे. पण मिक्सरमध्ये याला बारीक करताना आपण याला खूप जास्त याचं पीठ करायचं नाही आहे, तर अगदी छान रवेदार दाणेदार असं आपण हे मुटक्यांचं मिश्रण ठेवणार आहोत. हे बघा, अगदी खूप जास्त बारीक करायचं नाही आहे. तर या पद्धतीने आपण मिक्सरमध्ये हे मुटक्यांचे जे कुटके आहेत ते फिरवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता इथे खूप जास्त बारीक केलेले नाही आहे, तर अगदी मस्त दाणेदार असं रवाळ पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे याचं. आता यामध्ये आपण बदाम, काजू घालून घेतलेले आहेत. त्याबरोबरच मी इथे एक ते दीड चमचा खसखस भाजून घेतली, ती खसखसही मी यामध्ये घालून घेतलेली आहे. त्यासोबतच अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. आता एका कढईमध्ये एक चमचा तूप घालून त्यामध्ये मी एक वाटी चिरलेला गूळ घालून घेणार आहे. गुळाचा आपल्याला पाक करायचा नाही आहे, तर फक्त गूळ जो आहे तो आपण छान विरघळवून घेणार आहोत. गूळ विरघळण्यासाठी आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे, अगदी तुपावरतीच आपण हा गूळ जो आहे तो अगदी छान विरघळवून घेणार आहोत. अगदी साधारण तीन ते चार मिनिटांमध्ये आपला हा गूळ इथे अगदी छान मस्त विरघळेल. तुम्ही बघू शकता इथे आपण हा गूळ अगदी छान मस्त विरघळवून घेतलेला आहे. आता हा जो गूळ आहे तो आपण मुटक्यांचा जो चुरमा केलेला आहे त्यावरती घालून घ्यायचा आहे.
अगदी गरम गरम असा हा गूळ आपण या चुरम्यावरती घालून घेतला आहे. आता एका चमच्याच्या साहाय्याने आपण हे सर्व मिश्रण अगदी छान एकजीव करून घ्यायचं. अगदी अलगद आपण हे सर्व चुरम्याचं जे मिश्रण आहे लाडवाचं ते अगदी छान मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. हे जे चुरमा लाडू आहेत ना फ्रेंड्स, ते मी खास गणेश जयंतीसाठी बाप्पाला प्रसाद म्हणून बनवलेले आहेत. कारण मोदक तर आपण नेहमीच बनवतो, पण आज काहीतरी वेगळं म्हणून म्हटलं चला हे चुरमा लाडू. तर या ठिकाणी मी हे सर्व मिश्रण अगदी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता याचे आपण लाडू तयार करून घेऊया. हाताला अगदी थोडंसं तूप लावून याचे मी असे छान छोटे छोटे लाडू तयार करून घेतलेले आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता, अगदी मस्त आपला हा लाडू छान गोल गरगरीत असा बनवून तयार झालेला आहे. लाडूमध्ये आपण खसखस घातलेली असल्यामुळे हे लाडू खूप छान दिसतात आणि चवीलाही खूपच छान लागतात. हा बघा, या ठिकाणी आपला हा दुसरा लाडूही तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी बाकीचे लाडूही तयार करून घेणार आहे. अगदी मस्त आपले हे ज्यूसी आणि दाणेदार असे चुरमा लाडू इथे अगदी छान बनलेले आहेत. हे बघा फ्रेंड्स, अगदी कमी वेळेमध्ये आपले हे चुरमा लाडू अगदी झटपट तयार झालेले आहेत. यातला एक लाडू मी तुम्हाला तोडूनही दाखवते. हे बघा, अगदी मस्त असे हे चुरमा लाडू आपले तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. Thank you.